मी शाळेत जाते आम्ही शाळेत जातो ती शाळेत जाते तो शाळेत जातो मी इंग्रजी बोलते आम्ही इंग्रजी बोलतो आम्ही इंग्रजी बोलतो इंग्रजी बोलते uh, she speak she तो इंग्रजी बोलतो मी पेपर लिहिते आम्ही पेपर लिहितो ती पेपर लिहिते तो पेपर लिहितो मी पुस्तक वाचते आम्ही पुस्तक वाचतो तो पुस्तक वाचतो ती पुस्तक वाचते मी पाणी पिते तो पाणी पितो ती पाणी पिते आम्ही पाणी पितो मी इंग्रजी शिकते आम्ही इंग्रजी शिकतो तो इंग्रजी शिकतो ती इंग्रजी शिकते मी घरात झोपते आम्ही घरात झोपतो ती घरात झोपते तो घरात झोपतो मी टी व्ही पाहते आम्ही टी व्ही पाहतो TV. TV. ती टी व्ही पाहते She तो टी व्ही पाहतो मी गेम खेळते आम्ही गेम खेळतो तो गेम खेळतो ती गेम खेळते इथं या इथं येऊ नका इथं जा तिथं जाऊ नका पाणी इंग्रजी बोला स्पीक इंग्लिश इंग्रजी इंग्लिश मराठी बोलू नका not स्पीक मराठी